अवैध धंदे बंद करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाचे विटा इथं ठिय्या आंदोलन. सांगली जिल्ह्यासह खानापूर, आटपाडी, कडेगाव, पलूस तालुक्यातील मटका, जुगार, गुटखा, दारू तस्करी या व इतर अवैध धंद्यांच्या विरोधात Republican Party of India Ambedkar पक्षाच्या वतीनं दिनांक 14 ऑगस्टपासून ठिय्या आंदोलन उभे केलं. गेली 6 महिन्यापासून निवेदने व आंदोलन सुरू ठेवली आहेत. 6 महिन्यापूर्वी कडेगाव तहसीलदार यांना निवेदन देऊन कडेगाव तालुक्यातील अवैध धंदेवाल्यांवर कारवाई करून अवैध धंदे बंद व्हावे यासाठी कडेगाव पोलीस ठाण्यासमोर रिपब्लिकन पक्षासह इतर समविचारी पक्षांच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. यानंतर 4 महिन्यापूर्वी विटा, तासगाव, मिरज येथील सर्व DYSP यांना निवेदन देऊन आपल्या कार्यक्षेत्रातील सुरू असलेले सर्व अवैध धंदे बंद करावे याबाबतची निवेदनातून मागणी होती. तरीही अवैध धंदे सुरूच आहेत. म्हणून गेल्या 2 महिन्यापूर्वी विटा उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने आंदोलन करून विटा कडेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व अवैध धंदे मालकांवर तडीपारी स्थानबद्ध सारख्या कठोर कारवाया करा व संबंधित दोषी पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करा अशी आंदोलनातून मागणी केली आहे. या सर्व अवैध धंद्यांच्या गंभीर प्रकारामुळे मागासवर्गीय गोरगरीब सर्वसामान्य मोलमजुरी करणाऱ्यांची कुटुंब उद्ध्वस्त होत चालली आहे. तरुण पिढी वाम मार्गामुळे गुन्हेगारी क्षेत्राकडे वळत असल्याचं दिसून येत आहे. हे सर्व पोलीस ठाण्याकडून अवैध धंदेवाल्यांना पाठीशी घालण्यामुळे कायद्याचा धाक संपुष्टात येण्याची व गुन्हेगारीचे प्रमाण वाढण्याची शक्यता दिसू लागली आहे. हे वेळीच थांबलं पाहिजे म्हणून पुन्हा एकदा Republican Party of India Athawale गट पक्षाच्या वतीनं 14 ऑगस्ट 2024 पासून विटा तहसील कार्यालयासमोर पक्षाचे जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ गेली 6 महिन्यापासून या अवैध धंद्यांच्या विरोधात रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आंदोलन सुरू केलंय. तरी देखील विटा व कडेगाव पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रातील मटका, जुगार, अवैध दारू तस्करी हे व इतर अवैध धंदे पोलिसांच्या वरदहस्ताने सुरूच होते. विटा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांनी दुपारनंतर आंदोलनस्थळी भेट दिली व यापुढे अवैध धंदेवाल्यांवर कडक कारवाई करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिल्यानंतर विटा तहसील समोर सुरू करण्यात आलेले बेमुदत ठिय्या आंदोलन 10 दिवसांसाठी तात्पुरते स्थगित करण्यात आलंय. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.